Satara news. निर्भीड व निष्पक्ष बातमी देणारं एकमेव व्यासपीठ.
नेत्यांनी घातले गळ्यात गळे, परंतु कार्यकर्त्यांचं काय? नमस्कार, मी नम्रता नलवडे, आपण पाहत आहात satara news. पक्षा पक्षांतर्गत झालेली फुटाफुटी, काळानं बदललेली समीकरणे तसेच एकमेकांमधील रोष, त्यामुळे सध्याची लोकसभा निवडणूक महत्त्वाची आणि निर्णायक ठरणार आहे. काल परवाचे कट्टर विरोधक सध्याचे तरी सहकारी झाले. यापूर्वी ज्यांना पाडण्यासाठी, ज्यांची जिरवण्यासाठी जीवाचे रान केले, त्यांनाच या लोकसभा निवडणुकीत निवडून आणण्यासाठी खडाटोप करावा लागणार आहे. स्वतःच्या आणि राजकीय अस्तित्वासाठी गटबाजी, पक्ष गटतटाच्या नेत्यांनी गळ्यात गळे घालून एकमेकांचे जुळवून घेत आहेत, परंतु ग्राउंडवरील पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांचे सूर काही जुळताना दिसत नाही. यामध्ये महाविकास आघाडी असो किंवा महायुती, परिस्थिती सारखीच आहे. त्यामुळे मनधरणीशिवाय आता पर्याय नाही. होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीत पक्षांतर्गत फुटाफुटीमुळे बरीच राजकीय समीकरणे बदलल्याने विशेष करून सातारा लोकसभा मतदारसंघाकडे लक्ष आहे. साताऱ्यामध्ये राष्ट्रवादी शरद पवार गट आणि भाजप या दोघांत खरी लढत पाहायला मिळणार आहे. राष्ट्रवादी पक्षातील फुटाफुटीमुळे आणि भाजपच्या एकजुटीमुळे अर्थातच नेत्यांच्या एकमेकांच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झाला आहे. तसं पाहिलं तर ही खरी लढत महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी आहे. यापूर्वी ज्यांना पाडण्यासाठी, ज्यांची जिरवण्यासाठी प्रचार आणि प्रयत्न केला त्यांनाच आता निवडून आणायचे आहे. तसेच ज्यांना ज्यांना निवडून आणण्यासाठी बेंबीच्या देठाला जोर लावून ताकदपणाला लावली होती त्यांनाच आता पाडण्यासाठी जोर लावायचा आहे. यात कार्यकर्त्यांची निराशा जास्त प्रमाणात दिसून येत आहे. परिणामी बैठकीत बोलताना समोर कार्यकर्ते नाराजी मांडत नसले तरी उमेदवार आपल्या सहयोगी पक्षातील असल्याने पदाधिकारी कार्यकर्त्यांची मनधरणी करताना दिसत आहेत. खासगी बैठकीत नकळत कुणाकडून चुका झाल्या असतील, त्यावरून हेवेदावे मतभेद झाले असतील, ते सगळे विसरून पुन्हा एकत्र काम करूया आणि आमच्यासाठी पुन्हा कामाला लागा अशी गळ पदाधिकारी कार्यकर्त्यांना घातली जात आहे. निवडणुकीत विजयाची वाट सोपी करणारी स्थानिक पदाधिकारी व ग्राउंडवरील कार्यकर्त्यांची फळी आवश्यक असते. पण विजय मिळवल्यानंतर कोण माझा आणि कोण तुझा असे म्हणत कार्यकर्त्यांना झिडकारून विचारले जात नसते. सत्तेसाठी राजकीय डावपेच बदलतात तेव्हा कार्यकर्त्यांची कोंडी मात्र होते. त्याचा परिणाम या लोकसभा निवडणुकीत होऊ शकतो. नेत्यांचे गळ्यात गळे घालून जुळून आले असले तरी ग्राउंडवरील कार्यकर्ते मनाने एकत्रित येतील का? त्यातून कोणाचं कोणासोबत जुळणार आणि कोण कोणासोबत फारकत घेणार याची उत्तरे लोकसभेच्या निकालातून चार जूनला मिळतील.
पाडापाडीचे राजकीय ग्रहण सुटणार का? सातारा लोकसभा मतदारसंघाला पाडापाडीच्या राजकारणाचे ग्रहण आहे. सातारा लोकसभा मतदारसंघाला पाडापाडीच्या राजकारणाचे ग्रहण आहे हे यापूर्वीच्या निवडणुकाचे निकाल सांगत आहेत. या लोकसभा निवडणुकीच्या सुरुवातीपासूनच तसेच उमेदवारी निश्चितीपासून अंतर्गत कुरबुरी सुरू झालेल्या आहेत. पूर्वी घेतलेल्या विरोधी भूमिका तसेच गंभीर आरोप, दिलेला त्रास, केलेले दुर्लक्ष यावरून उमेदवारी देण्यास जाहीरपणे उमेदवारांना विरोध झाला. महायुती असूनही निवडणुकीत दगाफटका होईल याची जास्त भीती उमेदवारांसह पक्षालाही आहे. आमचा हा आजचा खास एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच Satara news ला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.